नमस्कार मित्र हो, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. सर्वपक्षीय नेत्यांचा सुसंस्कृतपणा हल्ली बेपत्ता झाला आहे का? सर्वपक्षीय नेत्यांचा सुसंस्कृतपणा हल्ली बेपत्ता झाला आहे. अनेकदा वाचाळ विधान करून आपला परिचय देणारे नेते जनतेच्या मनातून तात्काळ उतरतात. मित्र हो, असंच अगदी चीड आणणारं वाचाळ विधान तुम्ही पूर्वी आधी ऐका, नंतर बोलूया.
आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे.
pahalgam येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यामुळे अडकलेल्या पर्यटकांना maharshtra त सुखरूप आणण्यासाठी एकनाथ शिंदे श्रीनगरला गेले होते. तुम्ही बातमी ऐकली असेल. त्यातील नागपूर आणि वर्धेचे 45 पर्यटक हे रेल्वेने kashmir ला गेले होते. तिथे ते सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. ते नागपूर आणि वर्धेचे लोक कधीही आयुष्यात विमानात बसले नव्हते. त्यांना विमानाने आणायचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. मित्र हो, असं वादग्रस्त विधान करणारे नेते आहेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के. काय विधान आहे मित्र हो, की ते कधीही विमानात बसले नव्हते. जेव्हापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आली मित्र हो, तेव्हापासून अशा आमदार खासदारांची तोंड अगदी मोकाट सुटली आहेत. लक्षात घ्या, ज्याला जसं वाटेल तसं ते बोलतात, काही मर्यादा नाही, माणुसकीचा अजिबात पत्ता नाही. आणि या वात्रट नेत्यांवर कुणाचे संस्कार असतील मित्र हो, हे देव जाणे. नरेश म्हस्के, अहो तुम्हाला भान आहे का? तुम्ही काय बोलता आहात? अरे प्रसंग काय आहे? त्या पर्यटकांवर कोणता प्रसंग ओढवला आहे? मृत्यूच्या दाढेत अडकलेल्या लोकांची लायकी काढता आहात तुम्ही, चक्क लायकी. नको एवढं हे. ते नागपूर आणि वर्धेचे लोक कधीच विमानात बसले नव्हते. म्हस्के साहेब, हे तुम्हाला कसं माहीत हो? आणि हो ठीक आहे, ते पहिल्यांदाच विमानात बसले असेल, मान्य आहे. विमानात बसवून तुम्ही त्यांना maharshtra त आणलं असं सांगतात. म्हस्के साहेब, काही तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी उपकार केले नाहीत त्यांच्यावर, हे लक्षात घ्या. आणि त्या विमानाचे पैसे काही तुम्ही तुमच्या खिशातून दिले नाहीत, हेही लक्षात ठेवा. तुम्ही ना तुमच्या त्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची तिकीटं काढली.
थोडं तोंड सांभाळून बोला साहेब. असं बोलणं तुमच्यासारख्या खासदार माणसाला अजिबात शोभत नाही. तुम्ही नेते आहात, तुम्ही जनप्रतिनिधी आहात, उलट तुमच्यावर जनतेचे उपकार आहेत हे लक्षात घ्या. जनतेचे उपकार विसरू नका. तुम्ही नोकर आहात हे लक्षात घ्या. त्या पर्यटकांचे तुम्ही नोकर आहात, तुम्ही त्यांचे सालगडी आहात. 5 वर्षांसाठी तुम्ही त्यांच्या कामावर आहात हे लक्षात ठेवा. जनतेचे तुम्ही घरगडी आहात, घरगड्यासारखे वागा. तुम्ही त्या पीडितांचा अपमान करत आहात म्हस्के साहेब. ते अडकलेले नागपूर आणि वर्धेचे पर्यटक भिकारी आहेत, ते रेल्वेने प्रवास करतात. तुमच्या खिशातले किंवा तुमच्या आजोबांचे पैसे घेऊन ते kashmir फिरायला गेले नव्हते हे लक्षात घ्या. आणि अलीकडे सर्रास हे तुमच्यासारखे नेते नशापाणी केल्यासारखे बोलतात आणि देवेंद्रफडणवीस साहेब काही आवर त्यांच्यावर घालत नाही, ही दुःखदायक बाब आहे. फडणवीस साहेब काहीतरी ह्या तुमच्या नेत्यांवर आवर घाला, अशा या बेलगाम नेत्यांना लगाम घाला. अति होत चाललं आहे सगळं, अगदी सुटल्यासारखे हे सर्व नेते बोलतायत अलीकडे. एकनाथशिंदे साहेब तिकडे पर्यटकांना आणायला गेले ही चांगली गोष्ट आहे, काहीच हरकत नाही. त्या अडकलेल्या पर्यटकांना विमानाने घेऊन आले maharshtra त, ते देखील अतिशय त्यांचं कौतुक केलं पाहिजे, अतिशय उत्तम काम त्यांनी केलं. अर्थात तशी सोय मुख्यमंत्र्यांनी आधीच केली होती हे maharshtra ला माहिती आहे. गिरीशमहाजन यांच्याकडे ती जबाबदारी मला वाटते सोपवली होती, त्यामुळे पुन्हा स्वतःहून एकनाथशिंदे साहेब तिकडे गेले. ते आवश्यकता नसताना कशासाठी गेले, ते स्वतःचा प्रचार करण्यासाठी गेले की आणखी कशासाठी गेले या विषयात आम्हाला काहीही रस नाही. कुणी विरोधी नेत्यांनी त्यांच्यावर या त्यांच्या जाण्याबद्दल टीका केली असेल त्यांच्यावर, तर त्यांना शोधा आणि तुम्ही त्यांना उत्तर द्या ना. परंतु तुम्ही एकमेकांची उणीधुणी काढा, त्यात काहीच हरकत नाही, कुणी रोखलाय तुम्हाला. परंतु तुम्ही सामान्य माणसांना, त्या पर्यटकांना, पीडित लोकांना तुम्ही maharshtra त आणलं, त्याचं कौतुक स्वतः स्वतःच्या तोंडानं करतायत तुम्ही, योग्य नाही. आणि तुम्हाला तसंही दुसरं काय सुरू असतं हल्ली maharshtra त, तुमचं हेच तर भजन कीर्तन आम्ही दिवसरात्र ऐकत असतो. या अशाच तुमच्या तुतू मयमयमध्ये तुम्ही दिवसरात्र व्यस्त असता या गेल्या 10 वर्षात. आणि या अशाच गोष्टींचा फायदा तर घेतला ना पाकिस्तानसारख्या देशाने. तुमच्या गुबड्यामागे, तुमच्या घराभोवती दिवसरात्र पोलीस फिरतात तुमच्या सुरक्षेसाठी. तुम्हाला प्रत्येक जागी सुरक्षा लागते पोलिसांची. कुणाच्या खर्चाने? सरकारच्या खर्चाने, सरकारी खर्चाने, जनतेच्या पैशातून. आणि सामान्य माणसं मात्र बेवारस आहेत, त्यांच्या जीवाला धोका नाही का अजिबात?
त्यांच्या जीवाची सुरक्षा कोण करणार? त्यांची सुरक्षा कुणाकडे आहे? एक विषयावर तुमचे स्टेटमेंट आलेच पाहिजे असं काहीही आवश्यक नाही. दिवसरात्र तुमच्या टीका टिप्पणी एकमेकांवर सुरू असतात. या टीका टिप्पणी ऐकून, वर्तमानपत्रात वाचून जनता अगदी त्रस्त झाली आहे. अख्खा maharshtra त्रस्त आहे सध्या. सर्व देशात सध्या हा माजलेपणा फोफावला आहे. काही कामं बिमं करा, विकासाचं बोला. पहलगामला पर्यटकांची सुरक्षा का नव्हती यावर उत्तर द्या आधी. 28 नाहक जीव गेले आहेत आणि त्यातले 6 लोक, 6 जण हे महाराष्ट्रातले आहेत. त्यांची घरं उजाडली आहेत, घरातले कर्ते धरते गेले आहेत. दिवस रात्र हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान, देशातल्या देशात काय खो खो खेळता आहात तुम्ही? तिकडे पाकिस्तानवर जा, सीमेवर लक्ष ठेवा. या तुमच्या अशा वायफळ बोलण्याने खूप काही तुम्हाला किंमत जनता देते असं अजिबात नाही. भ्रमात राहू नका. उलट तुम्ही सामान्य जनतेच्या मनातून पूर्णपणे उतरत असता नेहमी असं बोलण्याने. हा विषय कुण्या एका पक्षासाठी अजिबात नाही. सर्वच पक्षात असे वाचाळ आमदार, खासदार, मंत्री आहेत आणि हल्ली त्यांची संख्या खूप जास्त वाढली आहे. जनता त्रस्त झाली आहे सगळं ऐकून. सुसंस्कृतपणा कसा असतो, लोकप्रतिनिधी म्हणजे नेमकं काय, याचा अभ्यास या मंडळींनी करायला पाहिजे. त्यांनी चिंतन मनन करायला हवं. अशी वायफळ वाणी महाराष्ट्राच्या पचनी कधीही पडत नाही हे लक्षात घ्या. नागपूर वर्धेचे लोक, ते पीडित, ते पर्यटक आणि त्यांच्यावर केलेलं तुमचं हे असं गचाळ विधान ऐकून तुमच्याबद्दल ते लोक काय विचार करत असतील याचा विचार थोडा करा, चिंतन करा. असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा आणि सबस्क्राईब केल्यावर एक गोष्ट लक्षात घ्या, ऑल वर तुम्ही क्लिक करा, म्हणजे दररोज नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दररोज बघायला मिळतील. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय maharshtra.